गणपतीचा 8-10 दिवस कसं गेलं कळलंच नाही ना. रिकामं मकार बघून कसं तरीच वाटतं रे सूर्या, जीव तुटतो निसता.
अरे कोकणी माणसाच्या नशिबात दुसरं आहे काय? वर्षभर मरमर मरियाचं, शेतात राबियाचं, त्यातनं वाईट फुरसूद हवी म्हणून हे सणवाराचं एकमेकात राबियाचं.
अरे आपला कोकणी माणूस ना लय नशीबवान आहे हो, म्हणून तर देवान कोकणासारखा स्वर्गच आपल्या पदरात घातला नाही. अरे कष्ट कोणाला नाही चुकलेलं आहे. निसर्गान बघ वर्ष 3 ऋतूत विभागला नाही, त्या त्या ऋतूत ती ती कामा करायची आणि येणारे जे काय सणवार आहेत तर साजरं करायचं. अरे निसर्गान माणसासाठी बराच काय करून ठेवलं नाही, फक्त माणसान तसा वागाय हवा.
भाऊ, पण वय 4 दिवस सोपल्यावर इथल्या माणसाच्या वाट्याला काय, फक्त दुःखच ना.
अरे बाबा, त्याशिवाय जीवनात मजा नाही रे. पुरणपोळी गोड लागली म्हणून रोज जेवणात चालेल काय? नाही ना, इतिया वय. अरे जेवणात कसं तिखट गोड आंबट सगळं असलं की पंचपक्वान होतं, तसं जीवनाचं आहे. त्यात पण राग लोभ सुख हा सगळं आलं ना मग जीवनाची किंमत कळते.
जावत नाही रे घरात.
अरे इथं कोण कायमचा राहायला आलेला आहे? जन्माला आलेला माणूस कधी ना कधीतरी जायचाच आहे. हा? अरे इथं काय राहणार आहे? अरे इथं तुमचा जर का राहायचं आहे ना तर तुमचा चांगला कर्मच राहणार आहे.
भाऊ, एक प्रकारचा रितेपणा आहे ना तर येतोच हा गणपती गेल्यावर. 8 दिवस कसे अगदी पोराटोरापासून महान म्हाताऱ्यापर्यंत सगळी कशी आनंदात होती. हा, नाही कुठलं भांडण, नाही कुठला तंटा, गोड गोड खायचं ना गोड गोड राहायचं, बरं का नाही?
सूर्यादा, आम्ही मुंबईकर पण उद्या निघायचं म्हणतोय. माहेर वाशनीसारखा 8-10 दिवस आलेलो, आता परत आपल्या पोटा पाण्यासाठी निघायचं. आपल्याच गावात पाहुण्यासारखं यायचं आणि निघून जायचं, आणि म्हातार झालं की परत गावाला हंतरून टाकी यायचं. ह्यात काही सुख नाही.
अरे वसाड्यानं तुम्ही शापच रामलं उभा. हा, अरे आता महिन्यावर दिवाळी आली आणि त्याची मोर शिमगा आहे. हा, आणि माहेरवासनी कुठं जात आहेत? अरे त्या उंदराची पाचवी पण चुकवीत नाहीत आता.
काय भाऊ, त्यांना पण वाटतं ना किंवा सगळं चांगलं चालत राहावं.
अरे बाबा, संसाराचा गाडा कोणाला चुकलेला नाही, तर आपला तर आपणच वडियावा. पण त्या वडताना या निसर्गान माणसाच्या जीवनात जे काही रंग भरला ते काही कमी आहे. तेव्हा निसर्गाचे उपकार माना आणि चला पुढच्या वर्षीच्या तयारीला लागा.
भाऊ नो, चाय ठेवा ना कोप कोप, डोका काही चालत नाही आहे.
सूर्या जावायच दोघांनी चायचा बघा.